नमस्कार, baramati live मध्ये आपले स्वागत. आपण सध्या बारामती शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे जे ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये आलेलो आहोत. येण्याचं कारण असं होतं की या ठिकाणी आज छोटासा एक कार्यक्रम आणि काही महिला वर्ग आपल्याला पाहू शकता आहे, तर त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आपण घेणार आहोत. तसंच आपल्यासोबत बारामती शहराच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहर अध्यक्ष आहेत आणि ताई, यांच्याकडून आपण काही गोष्टी जाणून घेणार आहोत. ताई नमस्कार.
नमस्कार.
आजचा जो नेमका का लोकसभेचं जे इलेक्शन आहे, तर आपला जो उमेदवार आहे आपल्या राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं, तो नक्की आजपर्यंत काय जाहीर असं काय दिसत नाही, तर काय नक्की कोण आहे काय?
आतापर्यंत तर आमच्या कानावर आलंय की वहिनीच आहे, पण आम्ही एक ठरवलंय की दादा जो उमेदवार देणार आहे ना ते आम्ही बघणार नाही की हा उमेदवार कोण आहे काय आहे, डोळे झाकून आम्ही त्या उमेदवाराला मतदान करणार आहे.
तसं पाहायला गेलं तर आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आता मधीच नार्वेकरांनी जो आता निकाल दिला, तर पक्षाचं चिन्ह आणि पक्ष हा दादांकडे आलेला आहे, तर ह्याबद्दल काय सांगाल थोडं?
पक्ष आणि चिन्ह असे बरेचसे जण म्हणतात की पक्ष दादांनी चोरला, पण दादांचं काही काम नव्हतं का? दादांचं आज 30 वर्ष काम होतं. दादा पवार फॅमिलीतलेच होते, दादा पक्ष कसे काय चोरतील? कारण त्यांचं कामामुळं दादांना तो पक्ष मिळालाय.
बरोबर. तुमचं काय मत आहे, तुम्ही काय सांगाल?
माझं सुद्धा हेच मत आहे की आजपर्यंत जरी आपल्याला वरदहस्त असेल, काही असेल, त्याबद्दल दुमत नाही, पण इथे जो पक्ष घडवला, जो वाढवला महाराष्ट्रातला पक्ष, तो निश्चितच दादांनीच वाढवला आहे असं माझं ठाम मत आहे.
आता एक असं एक पाहताना दिसतंय की लोकसभेचं इलेक्शन येतंय, तर सुप्रियाताई सुळे फिरताना दिसतात, म्हणजे आता तर त्याबद्दल तुम्ही काय सांगा? इतक्या दिवस कसं काय लोकसभे म्हणजे बारामतीत असं स्थानिकला
आज आपण बघितलं ना तर लोक काय म्हणतात की कामं झाली नाहीत, कामं झाली नाहीत, कामं कुठं झाली नाहीत, ह्यांना काही दिसत नाही का कामं झालेली? आज एखादा मला एक कुटुंब प्रमुख असतो.
नाही, माझा प्रश्न समजून घ्या, परत एकदा सांगतोय की लोकसभेचं जे इलेक्शन आहे त्या अनुषंगाने दिवस रात्र फिरताना सुप्रिया सुळे आज खासदार आहेत, त्या या बारामती लोकसभा फिरताना दिसत आहेत, यावर तुमचं काय मत आहे?
नाही, आमचं काय नाही, प्रत्येकाला फिरण्याचा अधिकार आहे.
नाही, 100% तुम्ही म्हणताय ती बरोबर आहे, पण आत्ताच का?
नाही नाही, तुम्ही असं तुमचं काहीतरी गैरसमज होत आहे.
आत्ताच
ज्या सुनेत्रा वहिनी आहे त्या आत्ताच फिरत नाही, सुप्रियाताई पण फिरतातच.
नाही नाही, सुप्रियाताई आपण का म्हणजे आत्ताच का फिरता, इतक्या दिवस का फिरत नव्हतं?
नाही तर दादा इथं होते ना, दादा पाहत होते ना.
सगळा कारभार दादा बघत होते, त्यांना काही बघावं लागत नव्हतं.
मग आता नेमकं विकास जी केल, नेमका विकास बारामतीचा विकास आहे तो नेमका कुणी केलाय?
आता सगळं दादा बघताय ते.
20 वर्ष झालं सुप्रियाताई खासदार होत्या.
हां,
20 वर्षात कधीही आम्हाला फोन आलेला नाही. मी महिला अध्यक्ष आहे हे त्यांना माहीत सुद्धा नाहीये, माझं नाव सुद्धा माहिती नाही. आत्ता फोन येतात की आम्ही हे करू ते करू. ह्या अगोदर का फोन येत नव्हते?
बरोबर बरोबर.
20 वर्ष त्या कुठे गेल्या होत्या? आज महिलांचे काही प्रश्न आहेत ते तिथपर्यंत गेले तर आमचे कामं सुद्धा होत नाहीयेत.
मग असा सुद्धा प्रश्न निर्माण होतोय की आपण बारामतीचा विकास झपाट्याने वाढताना दिसतोय, तर नक्की हा विकास जो दिसतोय तो सुप्रियाताई सुळे का अजित पवार, तुमचं काय म्हणणं?
हा विकास आहे तो फक्त दादा आणि दादांमुळेच. आमचा नेता पहाटे 5 वाजल्यापासून कामाची पाहणी करतात ते संध्याकाळ 12पर्यंत. आज बारामतीचं नाव राज्यात नाही तर देशात घेतलं जातं, कारण दादांचं काम बोलतंय.
बरोबर बरोबर. तुमचं काय मत आहे?
माझं सुद्धा हेच मत आहे. आज तुम्ही दादांना म्हणता दादा काय करतात काय करतात विकास. आज जो दादांनी विकास केलेला आहे तो कुठल्याही मंत्र्यांनी, अधिकाऱ्यांनी कोणीही केलेला नाही. पण त्या दादांच्या अंगात तेवढा दम आहे, ते तेवढा करू शकतात. आणि आजचा जो विकास झालेला आहे 10-12 वर्षात बारामतीचा कायापालट झालेला आहे, तो केवळ दादा आणि दादा यांच्याचमुळे झालेला आहे.
तसंच
आपण म्हणतो आज दादा एखादा कुटुंब प्रमुख असतो आणि तो कुटुंब प्रमुख बरोबर आहे, पैसे वगैरे त्या देतो कुटुंबाला, पण त्याची विल्हेवाट नीट लावणं ही दादांनी बारामती तालुक्यात नीट लावलेली आहे. आणि आज दादांमुळे
इतक्या तुम्हाला थांबवतो, इतक्या दिवस झालं, आज इतक्या वर्ष झालं आम्ही सुद्धा पाहतोय, जनता दरबार असा फक्त दादांशिवाय दुसरं कुणी का घेतला नाही?
कारण दादाचं काम आहे तसं बारामतीमध्ये. दादा तळागाळातला,
मग आज जे दावा करत आहेत विकासाचा, मग त्याचं काय नक्की?
आम्ही कसं एकच वादा अजित दादा, कारण दादाचं बारामतीमध्ये काम बोलतंय. दादा पहाटे 5 वाजल्यापासून कामाचे दौरे करत असतात ते 12 वाजेपर्यंत. असे आमचे दादा आहेत.
तर आज
आमच्या इथलं बोलायचं आहे थोडंसं.
हा तुमची काय
आम्ही म्हणजे इथे पलीकडे राहतो, तर आम्ही 7:30ला दादांना सांगितलं की आम्हाला इथं पलीकडचे मुलं खूप त्रास देतात, म्हणजे बिना कपड्याचे पोहतात आणि तसेच माती वगैरे हे करतात. त्यांना 7:30ला सांगितलं आम्ही घाट बंद करायला, 4 वाजता त्यांनी लगेच बंद केला. आम्ही त्यांचे खूप आभार मानतो.
म्हणजे
एकच वादा, एकच वादा.
अजून काय कुणाचं जर बोलायचं असेल तर नक्कीच प्रतिक्रिया. कुणाचं काय मत?
एखाद्या महिलेला बोलायचं
दादांनी म्हणजे बारामतीमध्ये खरंच म्हणजे एवढ्या सुविधा केल्या आहेत की ती कुठल्याच तालुक्यात किंवा कुठल्या जिल्ह्यात सुद्धा अजून त्या नाहीत. शोभीकरण, परत वनीकरण, परत रस्त्याची स्वच्छता, सगळं म्हणजे दादांनी एवढं केलेलं आहे बारामतीसाठी की
आता लोकसभा इलेक्शन बद्दल काय वाटतंय तुम्हाला, म्हणजे आता सध्या पाहता वातावरण पाहता?
आमचं सगळं दादांच्याच बाजूनी आहे वातावरण, एकदम दादा जे म्हणतील तेच.
आता जनतेचा कौल पण एक मिनिट, हा बोला तुमचं.
पण कसं का असताना पण सगळी बाजू दादाकडनंच आहे.
दादांकडे
म्हणजे आता पक्षात चिन्हन पक्ष आहे म्हणून आहे का काय तुम्ही काय असं का म्हणता?
कुठला का चिन्ह असला असता तरी पण दादाच निवडून येणार आहे. दादा जो उमेदवार देणार आहे ना तोच निवडून येणार आहे.
दादा हे आमच्या कुटुंबातले प्रमुख आहेत आणि आम्ही दादांच्या कुटुंबातला आहे, त्यामुळे आम्ही दादांना कधीच विसरू शकत नाही.
एक मिनिट, म्हणजे आमच्या इकडे जेव्हा दादा येतात ना हे विकासाची पाहणी करायला पहाटे 6:30 येतात, तेव्हा आम्ही लगेच त्यांच्याकडे जातो.
तुमचा एरिया सांगा.
विजयनगर एरिया आहे कॅनलच्या पलीकडे, आणि तिथे एवढं लक्षपूर्वक ते म्हणजे ध्यान देऊन करतात की ते कधी पण आले तरी त्या एरियात येतातच सकाळी, आणि जे अडचणी असतात ते विचारतात आम्हाला की ताई तुमच्या काय अडचणी आहेत का आम्हाला सांगा, काही अडचण असेल तर लगेच सॉल्व्ह करतो म्हणून.
एवढंच नाही, आज असा नेता आहे की आम्ही एकदा सुरतला राष्ट्रवादीचा मेळावा होता, त्यावेळेस आम्ही सुरतला गेलतो आणि एक सुप्याच्या त्या उषाताई भोंडवे आणि मी आम्ही चाललो होतो रस्त्याने. दादा पलीकडून येऊन आमची विचारपूस केली की काय कुणाला त्रास, किती महिला आलेत किंवा काय झालंय. आम्ही दादांना सगळं सांगितलं, पण दादांनी आम्हाला एकच सांगितलं, असा नेता कुणीही सांगत नाही, म्हणूनच दादा आमचे कुटुंब प्रमुख आहेत. काय सांगितलं दादांनी की दादा म्हणले साड्या वगैरे अजिबात घेऊ नका, खूप महाग लावलेला आहे आणि महागाईच्या वस्तू काही घ्यायच्या नाहीत. म्हणजे असा नेता तळमळीचा कुणीही आज महाराष्ट्रात सुद्धा मला वाटतं सापडू शकत नाही आणि इतकी काळजी करणारा नेता आमचा अजित दादा. एकच वादा,
एक मिनिट, या की समोर. तुमचं काय म्हणणं आहे?
दादा प्रत्येकाच्याच अडचणी सोडवतात. आज तुम्ही बघता दादांचा जेव्हा कार्यक्रम असतो तेव्हा त्यांच्याकडे ढीग लागतो निवेदनांचा आणि ते प्रत्येक निवेदनाची दखल घेतात दादा आणि अडचणी सोडवतात. म्हणजे नेता असावा तर अजितदादांसारखा. अजितदादा एकच वादा.
माझ्या ऐकण्यात आलं की 6 वाजल्यापासून उठून काय करतात दादा, काय शेतात जातात का? दादांनी काय शेतात जायचं का शेतकऱ्याला 6 वाजता उठवायला? माझं असं म्हणणं आहे 6 वाजता दादा उठून किंवा 5 वाजता उठून ते कामाला लागतात, एवढ्यासाठी लागतात की त्यांच्याकडे प्रचंड लोकांची कामं येतात, प्रचंड त्यांना ते लोकांना वेळ द्यायला पुरत नाही त्यांना, म्हणून त्यांना 6 वाजल्यापासून लोकांची एकतर लोकांचे सगळ्यांची कर्तव्य असतात, त्यांची सर्व कामांचं सॉल्व्ह करायचं असतात आणि त्याबरोबर गावात कुठे काय काम चालू आहे, कसं चालू आहे, त्यासाठी त्यांना 5-5:30 वाजून त्या ठिकाणी ते टू व्हीलरवर सुद्धा जाऊ शकतात आणि काम पाहतात. आणि हेच दादांचं काम दादाला एक नंबरनी निवडून देणार आहे. एकच वादा, अजित दादा.
एक मिनिट. हा, तुमचं मत मांडा.
दादांविषयी तुमचं मत काय?
दादांविषयी मत मांडायचं झालं तर प्रॉपर मी आत्ता पुण्यातून आलेली आहे का मेळाव्यासाठी महिलांच्या. तर माझं माहेर बारामतीच आहे की मला आत्ता एवढं माझं नशीब मोठं आहे की मी दादांसाठी काम करते आत्ता. कारण जसं मला कळतंय राजकारणात तसं मी दादांचं काम पाहत आलेली आहे. म्हणजे दादांचं काम पाहता पाहता मी मोठी झाले, त्यांचे जे काय निर्णय घ्यायची हे आहे त्या ह्याच्यातूनच मी राजकारण म्हणजे एक इच्छा महिलेमध्ये निर्माण होणं की दादा स्पष्ट वक्ते आहेत, होणार की नाही, आणि ह्यांच्या एका वाक्यामुळेच आज जनता दादांच्या मागे आहे. पुण्यामध्ये पण तोच कौल दादांच्या मागे आहे, बारामतीमध्ये पण तोच कौल. आत्ता परिस्थितीत जशी काही असेल, काही लोक द्विधा मनस्थिती आहेत. पुणे जिल्हा, कारण मी सोशल मीडिया प्रतिनिधी म्हणून काम पाहते, तर द्विधा मनस्थिती पुणे जिल्हा आहे. पण ह्याच्यामधून इलेक्शनामध्ये काही चित्र डिक्लेअर होतील की कोण कुठे काय कुठे, पण घड्याळ तेच, वेळ नवीन, एकच वादा, अजित दादा, हेच सगळीकडे तुम्हाला पाहायला मिळेल.
आता आता अजून एक असा प्रश्न करतोय की उमेदवारी चर्चा आहे की वहिनींना द्यायची आहे, तर नक्की आपल्याकडून कोण उमेदवार डिक्लेअर नक्की होय, म्हणजे कुणाला करणार आहेत, काय तुम्हाला काय वाटतंय?
सुनेत्रा वहिनींनाच उमेदवारी जाहीर होणार आहे.
म्हणजे सुनेत्रा वहिनींनाच उमेदवारी जाहीर होईल असा म्हणजे सगळ्यात
जाहीर होणार आहे. महिलांचा विश्वास आहे आमच्या सगळ्या.
आमची इच्छा आहे आणि आम्ही सगळे पाठीशी आहोत त्यांच्या वहिनींच्या.
हे आपल्यासोबत सगळे जे पदाधिकारी आणि काही जनते म्हणजे महिला मंडळ होते, त्यांच्याशी आपण चर्चा केली की नक्की दादांनी बारामती शहराचा विकास हा दादांनीच केलेला आहे. आणि सुप्रियाताई आत्ता लोकसभेचं इलेक्शन असल्यामुळं त्या आपल्याला पाहायला मिळत आहे की त्या सगळीकडे म्हणजे गावामध्ये फिरताना दिसत आहे. पहाटे 6 वाजल्यापासनं दादांचं म्हणजे पायाला भिंगरी बांधल्यासारखं त्यांचं काम असतं. तसंच ते करून जनता दरबार जर आपण पाहत आलो की त्यांच्या व्यतिरिक्त जनता दरबार बी कोण घेत नाही. आणि विशेष म्हणजे जसं ताईंनी आता सांगितले की निवेदनाची एवढी मोठी त्यांच्याकडे हे असते की हे म्हणजे कामाची त्यांची पद्धतच मोठी. मी baramati live संपादक अमित बगाडे.